लाईक डन कोणी केलं? लाईक डन. चला, कमेंट करा, लाईक करा पटपट.
झोपायचं बघतो 10:30 वाजले.
भाऊकी लाईक डन.
एक बार, एक बार.
भाऊकी लाईक डन. भाऊकी लाईक डन. चला, कोण आहे शिशीवरती? कोण बसलाय वर? खाली उतरा, खाली उतरा. चला, पटकन कमेंट करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करून घ्या.
पहिले ताईंचे नाद आले.
चला चला चला, पटकन.
चला पटपट पटपट, शिशीवर बसू नका, खाली उतरा. लाईक करा, लाईक कमेंट होऊन जाऊन द्या पटापट. नुसतं लाईक करू नका, कमेंट बी करा. आकाश दादा हाय. हाय आकाश दादा, नमस्कार तुम्हाला बी. झालं का जेवण? भालेराव दादा, जेवण झालं का? मी आलो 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 आणि मला ते आवडले. भालेराव दादा, जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय मग? मजेत का भालेराव दादा? हो, मी जेवण केलं. काय चाललंय? बरी का तब्येत पाणी भालेराव दादा? भालेराव दादा. होय ताई, मजेत मजेत. बर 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 बर. बाकी काय चाललंय मग? सर्वजण मजेत का? चला, शिशीवरती बसू नका, खाली या, कमेंट करा पटापट. ताई, मी कॉल केला होता तुला. कवा होता ताई? केव्हा केलता? केव्हा केव्हा केलता भालेराव दादा? केव्हा केलता कॉल? कधी केलता भालेराव दादा कॉल? ताई, अर्धा तास झालं. हो हो, बरोबर म्हणले आकाश दादा. तिकडं दिराच्या तिकडं बसले होते ना, तुमच्या दाजी दिराच्या इकडं बसले होते. मला कॉल केलता, फोन आलाय म्हणून, पण मी माझ्या बहिणीसोबत बोलत होते, त्याच्यामुळे मग काय परत लक्षात नाही. जेवणं खावणं स्वयंपाक काम चालूच, त्याच्यामुळं नाही झाला. सॉरी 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 आकाश दादा, नाही बोलल्याबद्दल. उद्याच्याला लावा, लावा दुपारी, उद्या दुपारी लावा. आकाश दादा, उद्या दुपारी करा कॉल, मग नक्की नक्की बोलल.
म्हणले म्हणले दाजी म्हणले आलता कॉल. ठीक आहे ताई. बर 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 बर. काय दादा, काय चाललंय मग बाकी? मजेत का? लेकर बाळ समदे? हो ताई, मजेत मजेत. मुलं बाळ, आकाश दादा, तुम्ही समदे, तुमची मिसेस समदे मजेत आहेत का? तुमची मिसेस, तुमचे मुलं बाळ समदे मजेत का? चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. लाईकचा पाऊस होऊन जाऊ द्या बाबा. आकाश दादा, मला माहिती नाही हो. सॉरी सॉरी आकाश दादा, मला वाटलं तुमचं लग्न झालंय हो. आकाश दादा, मला वाटलं तुमचं लग्न झालंय, मुलं बाळा असते. परत ताई म्हणेन मला एकट्यालाच विचारते, माझ्या पूर्ण फॅमिलीला विचारत पण नाही. त्याच्यामुळे विचारलं व आकाश दादा मी. सॉरी सॉरी ताई. बरं, येतो मी, तब्येतीची काळजी घे. बाय बाय, शुभरात्री. बाय बाय, शुभरात्री आकाश दादा. चला, पटपट पटपट लाईक कमेंट होऊन जाऊ द्या शिशीवरती बसलेले लोक.
ताई, उद्या संध्याकाळी कॉल करतो मी. हा आकाश दादा, 8ला करायचा बरोबर. आकाश दादा, 8ला केला ना कॉल, मग काम बिम आवरलेले असते. बरोबर 8चा टायमिंग सांगते मी. उद्या संध्याकाळी 8ला बरोबर कॉल करायचा. 8ला कॉल केला ना मग काय अडचण नाही. का तर ना म्हणजे निवांत होतो, दारा बिरा समजा आवरतं ना तोपर्यंत. बरोबर 8ला कॉल करायचा. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद आकाश दादा, लाईव्ह मध्ये आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. बाय बाय. हो हो, बाय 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 बाय. शिशीवर बसलेले लोक खाली या, वर नका बसून राहू, खाली उतरा.